सामाजिक वनीकरण विभागानं सविंदणे इथे गायरान क्षेत्रामध्ये काम केलंय. त्या ठिकाणी मोजमापाच्या चुन्याच्या खुणा देखील नाहीयेत, बेसलाईन नाहीये, ग्रेड लाईन नाहीये, मापदंडामध्ये कोणतंही काम नसल्यामुळे ग्रामस्थांनी हे काम बंद केलंय. ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या संपूर्ण लागवड लायक क्षेत्राचे पूर्ण मोजमाप घेऊन त्यामध्ये शंभर बाय पन्नास मीटरवरती चुन्याच्या खुणा करून बुरुंज तयार करून शंभर बाय पन्नास मीटरवरती खुणा करून दोनही बाजूस मोजमाप घेऊन एकूण क्षेत्र ठरवलं जातं. त्यानुसार शंभर बाय पन्नास प्रत्येकी चौरस मीटरमध्ये असणारे सीसीटी ट्रेचेन्स घेऊन पाणलोट क्षेत्राप्रमाणे वरून किंवा खालून लाईन नंबर आणि सीसीटीची रुंदी आणि खोली शून्य पूर्णांक साठ बाय शून्य पूर्णांक तीस सेंटीमीटर या मापाचे सीसीटी असते. सविंदणे गावामध्ये दोनशे हेक्टरच्या वरती गायरान क्षेत्र आहे. त्यापैकी सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासनं आज तागायत सरपंच ग्रामपंचायत यांच्या रेकॉर्डवरनं एकशे तीन हेक्टरवरती सामाजिक वनीकरण आणि कृषी यांनी वृक्षारोपण केलं आहे. सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्र वृक्ष लागवडीसाठी शिल्लक आहे. एकशे तीन हेक्टरमध्ये निलगिरी, शिसू, काशीद, नीम, रेंट्री, बकान, प्रासोपीस, सीताफळ, बोर, चिंच, ग्लेरेसिडिया इत्यादी वनसंपदा चांगल्या प्रकारे. या गटामध्ये पुन्हा कोणत्याही ग्रामस्थाला विचारात न घेता याच गटात पुन्हा काम करण्याचा घाट सामाजिक वनीकरण यांनी घातलाय आणि लाखो रुपयांचा निधी यामध्ये वाया गेलाय. नाला बंडस, गली प्लंबिंग, छोटे नाले, दगडी बांध, सीसीटी खोदाई इत्यादी कामं मापदंडामध्ये झाली नाहीयेत. त्यामुळे हे चुकीचं काम झालंय. त्यामुळे ग्रामस्थांनी हे काम बंद पाडलंय.
सविंदणे तालुका शिरूर येथील सरपंच वसंत गायना पडवळ. आमच्या गावामध्ये एकूण दोनशे हेक्टर गायरान क्षेत्र आहे. त्यापैकी एकशे तीन हेक्टर सामाजिक वनीकरण व कृषी विभाग यांच्या माध्यमातून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार तीनच्या दरम्यान टप्प्याटप्प्याने वृक्ष लागवड झाली. परंतु आता पुन्हा एकदा त्याच गटामध्ये सामाजिक वनीकरणाने ग्रामपंचायतला कुठल्याही माहिती न देता, विश्वासात न घेता त्याच गटामध्ये पुन्हा एकदा काम करण्याचा घाट बांधलेला आहे. कोणत्याही प्रकारे मापदंडात्मक काम त्या ठिकाणी केलेलं दिसत नाही. जुन्याच कामावर नवीन काम दाखवून त्या ठिकाणी ग्रामस्थांची असेल, शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे.
या अगोदर सामाजिक वनीकरणाने तसं नियमाप्रमाणे सामाजिक वनीकरणाच्या कामामध्ये गावातील लोकांना मजूर उपलब्ध करून द्यायला पाहिजे, परंतु तसं काही न करता त्या ठिकाणी बाहेरून मजूर आणून आणि जे सी बीच्या साहाय्याने त्या ठिकाणी ते काम केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता काम सुरू करण्याच्या अगोदर गावामध्ये दौंडी देऊन मजूर उपलब्ध होतात का ते पाहिलं पाहिजे, परंतु ती कुठलीही गोष्ट न करता डायरेक्टच सामाजिक वनीकरणानं त्या ठिकाणी काम चालू केलं आणि शासनाचा त्या ठिकाणी निधी अगदी अनाठाई, म्हणजे ज्या निधीचा कुठल्याही प्रकारे चांगल्या पद्धतीने वापर होत नाही अशा ठिकाणी तो निधी वापरला जात आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हा चुकीच्या पद्धतीने जो शासनाचा खर्च आहे, चाललेला खर्च आहे, तो टाळावा आणि त्या ठिकाणी जे चाललेलं काम आहे त्यातील दोषींवर व्यवस्थित कारवाई व्हावी, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे.
अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर.